काँग्रेस लाडक्या बहिणींचा सावत्र भाऊ. जमाती इतर मागासवर्गीयांचं नॅरेटिव्ह सेट करून या देशामध्ये मोदींचं सरकार आरक्षण रद्द कर आरक्षण रद्द करणार आहे अशा भूलथापा मारून या निवडणुकीमध्ये महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढत असताना आमचा अप्रचार केला, परंतु त्यांच्या मनामध्ये असलेलं, पोटात असलेलं ओठात आलं. राहुल गांधी बाहेर देशाच्या दौऱ्यावर असताना त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसचं सरकार सत्तेवर आल्याच्या नंतर आम्ही आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीमध्ये विचार करू. म्हणजे गोरगरीब जनतेच्या अनुसूचित जाती जमातीच्या एस टी एस सीच्या बाबतीमध्ये किती चुकीचं वक्तव्य केलं त्यांनी, हे या देशामधल्या जनतेने या मीडियावरती पाहितलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे काँग्रेसचे आमदार सुनीलजी केदार यांनी सुद्धा सांगितलं की राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजना जी सुरू केलेली आहे, ही योजना आमचं काँग्रेसचं सरकार या राज्यात आल्यानंतर मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना म्हणजे सर्वसामान्य महिलांना महिन्याला पंधराशे रुपये ते त्यांच्या खात्यामध्ये येत आहेत, त्यांना त्याची दृष्ट लागलेली आहे. आणि अशा पद्धतीचं खेदजनक उद्गार आमदार सुनील केदार यांनी केलेला आहे. आणि आणि म्हणूनच आज संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये या वक्तव्याचा वक्तृत्वाचा संपूर्ण ठिकाणी शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीने राज्यामध्ये संपूर्ण ठिकाणी करत आहोत. आज उत्तर रायगडमध्ये सुद्धा कर्जत आणि खोपोली या ठिकाणी सुनील केदार आमदार यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे काँग्रेस आमदार सुनील केदार लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ आणि ते सावत्र भाऊ या लाडक्या बहिणींना पैसे कसे देऊ करत नाही आहेत असं त्यांनी या ठिकाणी जे उद्गार काढलेले आहेत त्याचा आम्ही त्या ठिकाणी खेद करतोय. मला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये पुन्हा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महिलांच्या सन्मानाकरता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना असेल, त्याचप्रमाणे अन्नपूर्णा योजना असेल की वर्षाला तीन सिलेंडर मोफत जे मिळत आहेत, वयोश्री योजना असेल आणि महिला सशक्तीकरणाचं जे धोरण आखलेलं आहे, हे धोरण हे सरकार पुन्हा या महिलांच्या ताकदीवरती आणि महिलांच्या प्रेमाखातर पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांच्या नेतृत्वात घातलेली सत्ता पुन्हा येणार आहे. जरी असे घाणेरडे सुना सुनील केदार काँग्रेसचे आमदार यांनी किती जरी मनामध्ये जरी चंग बांधला असेल तरी त्यांचं सरकार काही या ठिकाणी येणार नाही. सरकार पुन्हा महायुतीचंच येणार आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आहे, ही योजना सुरूच राहील. पुन्हा एकदा मी सुनील केदार काँग्रेसचे आमदार यांचा या ठिकाणी मी निषेध करतो.